हा आपल्याला टोकरीमध्ये खेकडं भेटलं आहे, छोटंसं आहे हा बघ. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे जे काल आपण बांधणाला उदा लावला आहे, म्हणजे चढणीचे मासे पकडण्यासाठी जो उदा लावला आहे तो आज आपण आता काढायला चाललो आहे. आता संध्याकाळचे वाजले 4:30. तर आज जाऊन आपल्याला बघायचं आहे की आपल्या बांधणामध्ये मासे किती भेटलेत ते तुम्हाला दाखवणार मी आज. मला असं पण बोललो होतो की जे मागच्या बांधण बनवत होतं त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी की आपल्याला या बांधणात कसे मासे भेटतात, कोणते मासे भेटतात ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तेव्हा आज सकाळी जायला जमलं नाही, त्यामुळे आज आता मी चाललो आहे मासे बांधायला, बांधणात किती भेटले ते बघण्यासाठी खास. चला तर मित्रांनो, पुढे कंटिन्यू पहा. थोडासा उशीर होतो त्याच्यामध्ये थोडंसं पटापट चालायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण बांधाच्या थोडंसं खाली पोचलो आहे. मेन आपल्या जो म्हसोबा कोंड आहे त्याच्या थोडंसं वरती आलो आहे. बांधणावर जवळ जायला आपल्याला फक्त आता 5 मिनटं लागणार आहेत. तर मित्रांनो, आता बघूया आपल्याला आज आपण आज तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये की आपल्याला किती मासे भेटत आहेत ते. त्याचबरोबर आपण एक मित्रांनो चिंबोऱ्यांसाठी एक टोकरी लावले, त्यातही बघायचं आपल्याला काय भेटतं आहे का ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्व दाखवेन. आज मासे किती भेटते ते तुम्हाला बघायला मिळतील, केवढे माशांची साईज केवढे आहे, छोटे आहे मोठे आहे, तेही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. चला तर इथून खाली उतरायचे मित्रांनो. या नदीतून आपल्याला मित्रांनो जायचं आहे. चल तर मित्रांनो, आता आपण आपल्या बांधणाजवळ पोहोचलो आहे. हे बघा, थोडंसं दिसतंय तुम्हाला पुढे, ते आपलं बांधण आहे. जे पाणी दिसतंय ना मित्रांनो पडतंय, ते आपलं बांधण आहे. त्याच्यातच आपल्याला आता बघायचं आहे किती मासे भेटलेत ते. पण आता आपण जे टोकरे लावलेले आहेत ते आता काढून घेऊया, नंतर तुम्हाला दाखवतो आपल्याला काय मासे भेटलेत का.
हे आपलं बांधण इथे खाली. तर पहिलं आता मित्रांनो आपण टोकरी लावलेली आहे काल, ते पहिले काढून घेऊया जाऊन, तेच बघूया काय भेटलं आहे का. आताचे मासे मित्रांनो खायला खूप भारी असतात, टेस्टी खूप चांगली असते बांधाच्या माशांची. चला ते कुठेतरी टोकरी लावलेली आहे, त्याला पहिले बघूया कुठे आहे ती. हे बघा इथेच आहे, इथे टोकरी लावली आहे बाबाने. तर पहिले आता हिला बघूया आपण काय आहे का याच्यात. म्हणजे पहिले दगडी काढून घेऊया साईडला. एक बारीक मित्रांनो झुरला भेटलाय, याच्यात तुम्हाला दिसणार नाही, एक बारीक खेकडा भेटला याच्यामध्ये. चला तर मित्रांनो आता आपण ना टोकरी काढून आलो आहे, तर एक खेकडा भेटला आपल्याला, तुम्हाला दाखवेलच तुम्हाला लास्टला. पण आता आपण चाललोय उदा काढायला, म्हणजेच उदा बघायला किती मासे भेटले ते आपल्याला. पण आपल्या मित्रांनो आता आपण चाललोय, आपण ते उदा काढून घेतोय. आवाज येणार नाही कदाचित तुम्हाला माझा. तरी पहा मित्रांनो मासे भेटले थोडेसे, जास्त नाही पण थोडेसेच भेटले. तुम्हाला दिसत नसेल कदाचित, पण तुम्हाला उजेडात जाऊन दाखवतो आपल्याला किती मासे भेटले ते.
हा उदा आपला मित्रांनो काढला आहे, यामध्ये आपल्याला थोडेसे मासे भेटले. हे पहा मित्रांनो, आपल्याला याच्यात एवढे मासे भेटलेत. तर मित्रांनो, आता मी मासे काढून घेतो व तुम्हालाही दाखवतो आता मासे आपल्याला किती भेटलेत ते. हे पहा, थोडेसेच भेटलेत, जास्त काही भेटले नाहीत. एकदम फ्रेश मासे आहेत मित्रांनो हे. हे पहा मित्रांनो, तर मित्रांनो हे पहा, आपल्याला एवढे मासे भेटलेत. तुम्हाला आता दिसतील कदाचित आता याच्यामध्ये. हे पहा, एवढे आपल्याला मासे भेटलेत. हे पहा इकडे हे दिसतंय तुम्हाला, हे इकडे आपल्याला आत्ता एवढे मासे भेटलेत. हे पहा इकडे पाव किलोच्या आसपास मासे आहेत हे. चला तर आता पुन्हा आपण हे उदा लावून घेऊया. हे पहा मित्रांनो, आता तुम्हाला मी आपल्याला जो खेकडे भेटले ते तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा आपल्याला टोकरीमध्ये खेकडा भेटलाय, छोटासा आहे. हा पहा, हा एवढं काय मोठा नाही, छोटासा आहे, पण हा एक भेटला होता, त्याला तर आपण आता घरी घेऊन चालणार. हा बघा, हा चिंबोरीचा खेकडा मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला ह्याच्यामध्ये जे दाखवले तुम्हाला जे चढणीचे मासे भेटलेले आहेत ते तुम्हाला दाखवले पाव किलोच्या आसपास आहेत. व या पिशवीमध्ये खेकडा भेटलेला आहे, खेकडा म्हणजे चिंबोरीचा खेकडा भेटलेला आहे. तर आता आपण चाललो आहे घरी मित्रांनो. हा आपला बांधण तुम्हाला बोलवतो त्याप्रमाणे आपले मासे भेटले आहेत, कारण पहिलाच दिवस असल्यामुळे, कारण आपण कालच बांधण रिपेअर केलं आहे. कालच बांधण रिपेअर केलेलं असल्यामुळे मित्रांनो मासे जास्त काही साचले नव्हते खाली बांधणाखाली, जे साचले आले ते बांधणामध्ये भेटले. तर टायमाला मित्रांनो हे पूर्ण जे उदा मी दाखवलं होतं ना ते पूर्ण भरूनही भेटतात, पण आता आज पहिलाच बांधण धरल्यानंतर पहिलाच दिवस आहे, त्याच्यामध्ये आज मासे काही तेवढे भेटले नाहीत. आणि ज्यावेळी गणपतीच्या नंतर जर बांधण धरलेलं असेल तर त्या दिवसाला 2-2 3-3 उद्याही भेटतात. तर हा आपला असा आहे बांधण चढणीचा, हा तोही नोव्हेंबर महिन्यात. जे सर्व ठिकाणी जे चढणीचे मासे पकडतात ते जून जुलैमध्ये, जूनमध्ये शक्यतो पकडतात. आणि आपल्या इथे 2 टायमाचे मित्रांनो चढणीचे मासे भेटतात, एक जूनमध्येही भेटतात आणि दुसरं नोव्हेंबरमध्ये, म्हणजे गणपतीपासून सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर ते 3 महिने पूर्ण मासे चढणीचे भेटत असतात. त्यामध्ये विशेष म्हणजे मल्याचे मासे व वाघमोरे या दोनच माशांचे प्रकार चढणीच्या माशांमध्ये भेटतात. चला तर मित्रांनो, आता आपण इथून घरी जायचं आहे आपल्याला. जर का मित्रांनो व्हिडिओ इथेच संपवतो आहे आणि जर आपल्याला सनसेट भेटलं तर ते सनसेटही मी तुम्हाला ॲड करून देणार आहे याच्यामध्ये. तर चला तर मित्रांनो, आता आपण घरी निघूया. तोपर्यंत बाय बाय. ओय. तर मित्रांनो, तुम्हाला मग असे बोलल्याप्रमाणे आता आपल्याला सनसेट दिसणार आहे. तर आता या 2 मिनिटाची वाट पहा, तुम्हाला आपला सनसेट दिसणार एकदम भारी. हे पहा मित्रांनो, आपलं झाडांच्या पाठीमागे.